भाजप नेत्यांना फडणवीसांनी पुन्हा दिलं दाखवून, तेच महाराष्ट्र BJPचे बॉस. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने महाराष्ट्रातील 20 मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर केली, ज्यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा नावाचा समावेश आहे. पण असं जरी असलं तरी भाजपच्या यादीवर आपण जर बारकाईने नजर टाकली तर त्यातून एक गोष्ट अगदी स्पष्टपणे दिसून येते. महाराष्ट्र भाजपचे बॉस हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस हेच आहेत. 2022 साली महाराष्ट्राचे सत्तांतर झालं, त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी अनपेक्षित उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. तेव्हापासून अशी चर्चा होती की देवेंद्र फडणवीस यांचे पंख भाजपचे केंद्रीय नेतृत्व कापत आहे. मात्र लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने जी महाराष्ट्रातील यादी जाहीर केली त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वरचष्मा असल्याचं पाहायला मिळतं. महत्त्वाची बाब म्हणजे फडणवीसांना आव्हान उभं करू शकणारे नेते फडणवीसांनी थेट दिल्लीला पाठवण्याचा प्लॅन केला. 2024 साली देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा शपथ घेतली ती भाजपमधील अनेकांसाठी आश्चर्याची बाब होती. कारण पक्षातील अनेक दिग्गजांना बाजूला सारून पंतप्रधान मोदी यांनी फडणवीसांच्या नावाची पसंती दिली. त्याचे राज्यातील भाजपचे अनेक नेते दुखावले गेले. त्यावेळी एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार या नेत्यांना आपली नाराजी वरिष्ठांकडे बोलवूनही दाखवली होती. पण त्यांच्याकडे कानाडोळा करत पक्षाने फडणवीसांना सर्व अधिकार दिले. त्यामुळे फडणवीसांनी सुरुवातीला प्रशासनावर आपली मांड पक्की केली. त्यानंतर त्यांनी पक्षातील विरोधकांना अलगदपणे बाजूला सारलं. यानंतर आताही जे नेते फडणवीसांना आव्हान उभं करू शकतात त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊन फडणवीसांनी आपला महाराष्ट्रातील रस्ता मोकळा केलेला पाहायला मिळतंय.